दक्षिण सोलापूर विधानसभेचे लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करण्यासाठी व या तालुक्याचा चेहरामोहरा बदलून सर्वांगीण विकासासाठी एकदा संधी द्यावे, असे आवाहन सवय एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी केले. सोमवारी वैद्य यांच्याकडून दर्शपिटोरी अमावस्यानिमित्त बाळूमामाची महापूजा, यानंतर महाआरती, काकड आरती करण्यात आली. यानंतर महाप्रसाद वाटप, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर घेण्यात आले. त्यावेळी ते महापूजानंतर भक्तांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी वैद्य बोलताना म्हणाले की, आपल्याला प्रशासकीय कामाचा अनुभव असून दक्षिण सोलापूर तालुक्यातील तीर्थक्षेत्रांचा विकास करण्याबरोबरच माजी मंत्री कैलासवासी आनंदराव देवकते यांचा पुतळा उभारण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार आहे. यासाठी लवकरच कामाला सुरुवात करणार असल्याची माहिती ते दिले. बेलाटी येथील सद्गुरू संत बाळूमामा मंदिर येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी भक्तनिवासाची गरज होती. गरज ओळखून स्वखर्चातून भक्तनिवासासाठी एक खोली बांधून देण्याचा निर्णय घेतला. त्या कामास प्रारंभ झाला आहे. आगामी काळात लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर पुन्हा बाळूमामाच्या भक्तनिवासासाठी प्रयत्न करणार आहे. दिवसभर अन्नछत्र बाळूमामा मंदिरामध्ये दासोह व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी सद्गुरू संत बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर, सचिव श्रीकांत पाटील, माजी सरपंच व मंदिर समितीचे पुजारी सुनील काटकर, मंद्रुपचे सेवानिवृत्त शिक्षक शेंडगे, महात्मा बसवेश्वर ब्लड बँकेचे सोलापूरचे संतोष थोरात, विवेक कुराडे, मंगल कुंभार, सायली सरवदे यांच्यासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आया.
आता हां सर.
रोल.
आज श्रावण अमावस्यानिमित्त बाळूमामा मंदिर बेलाटी येथे आदरणीय श्रीराम पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये बाळूमामाची आज माझ्या हस्ते पूजा करण्यात आलेली आहे. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की भक्तांना एवढं सांगतो की आज भक्त निवासासाठी माझ्याकडून जी अल्पशा मदत झालेली आहे त्याबद्दल मी श्रीराम पाटील साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त की त्यांनी मला बाळूमामा मंदिराच्या भक्त संकुल बांधकामासाठी संधी दिलेली आहे. आत्ता तर मी सध्या एका रूमचं बांधकाम आता करण्यासाठी मदत केलेली आहे, परंतु जर या भागाचा आमदार म्हणून जर माझी या येथील जनतेने नियुक्ती केली आणि मला भरघोस ताकद दिली तर पुढील काळात मी बाळूमामाची मंदिराची सेवा करेन. तसेच या येथील जनतेची जनता जी आहे, गोरगरीब जनता आहे, कष्टकरी जनता आहे, जी सर्वसामान्य जनता आहे, सर्व धर्म धर्माची जी जनता आहे त्यांचीही सेवा करेन. सर्वांच्या सेवक म्हणून मी विधान भवनात आणि मंत्रालयात वागेन एवढं मी या निमित्तानं सांगू शकतो. यापूर्वीही मी या आपल्या सर्व समाजाला आव्हान केलेलं आहे की महात्मा बसवेश्वरांचं तसेच कैलासवासी माजी मंत्री आनंदराव देवकते स्मार देवकते साहेबाचं धुळे सोलापूर भागात भव्य दिव्य स्मारक उभारणे हे माझी हे मी ह्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी काहीही करून जर मी आमदार झालो तर या महात्मा बसवेश्वरांचं आणि आनंदराव देवकते साहेबांचं स्मारक केल्याशिवाय थांबणार नाही. मी या निमित्ताने बाळूमामा मंदिरामध्ये सर्व समाजाला हे मी ग्वाही देतो आणि बाळू यापुढे आपले श्रीराम पाटील साहेबांनी दोन शब्द व्यक्त करावे हे मी प्रार्थना करतो.